पूर्णा तालुक्यातील मोजे फुलकळस येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती सतरा एप्रिल रोजी मोठ्या हर्षोल्लासात व आनंदात मिरवणूक काढून साजरी करण्यात आली. प्रारंभी सकाळी ध्वजारोहण सरपंच प्रतिनिधी विकास तुकारामजी गव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पार पडलेल्या सभेत फुलकळस येथील विद्यार्थी विद्यार्थिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनपट सादर केला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपसरपंच पशुपती शिराळे, दिगंबर शिराळे, बसवेश्वर धुळशेट्टे, विठ्ठलराव कुकडे, मन्मथ नावकीकर, विलास शिराळे, मुख्याध्यापक स्वामी सर, जवान नागेश शिराळे, महाराष्ट्र पोलीस अनिल कनकटे, महसूल सहाय्यक तुषार अशोक कांबळे, पत्रकार सुरेश मगरे, संपादक धम्मपाल हनवते, पत्रकार सचिन सोनकांबळेसह आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारामुळे देशात नव्हे तर जगातही क्रांती होऊ शकते असे अनेक उदाहरणे सादर करत बाबासाहेबांचा विचार आत्मसात करण्याचे आवाहन करतच शिक्षण किती महत्त्वाचे आहे हे याचे दाखले दिले. दुसऱ्या सत्रात संपूर्ण गावातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची भव्य मिरवणूक काढत बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करण्यात आला. यावेळी आबालवृद्धांसह तरुण तरुणी, महिला वर्ग, बालकांनी आपला सहभाग नोंदवत डीजेच्या तालावर नृत्य केले. फौजदार काठेवाड यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. कुठलाही अनुचित प्र प्रकार न घडता मिरवणुकीची मिरवणुकीचा शांततेत समारोप करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशासाठी मंडळाचे अध्यक्ष लिंबाजी कनकटे, उपाध्यक्ष राहुल कांबळे, भीमराव काम कनकटे, सुरेश कनकटे, प्रकाश कांबळे, शुद्धोधन कनकटे, सोपान कनकटे, प्रभाकर कांबळे, गौतम कनकटे, चंद्रशेखर कांबळे, मनोहर कनकटेसह आदींनी परिश्रम घेतले.
संविधानरत्न डॉक्टर आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आपल्या मंडळाकडून आज या ठिकाणी एवढ्या चांगल्या कार्यक्रमाचे आयोजन झाले, आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल त्या सर्वांना शुभेच्छा देतो व धन्यवाद मानतो. तसेच आज सायंकाळी आपण या ठिकाणाहून मोठ्या उत्साहात आनंदात जयंती साजरी करणार आहोत. त्या जयंतीमध्ये सर्वांनी एक शांततेने, एक चांगल्या प्रकारे आनंदाने आपण एक जयंती साजरी करू अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रत्येक जण चौदा एप्रिलची वाट पाहतो आणि प्रत्येक गावामध्ये जयंती सोहळा ज्या दिवशी साजरा होतो त्या गावातील प्रत्येक जण त्या त्या गावातील जयंती सोहळ्याची आतुरतेने वाट पाहत असतो. आज सतरा एप्रिल रोजी आहे. फुलकळस येथील सर्व बौद्धोपासक उपासिका असतील, छोटे छोटे बालक असतील, हे सतरा एप्रिलची वाट पाहत असतात. आणि या सतरा एप्रिल रोजी एखाद्यानेही थोडीही चूक केली तर आपलं वर्षभराचं जे काय आपलं आपण ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहतो तो दिवस देखील आपला त्या ठिकाणी वाया जात असतो. मिरवणुकीमध्ये जर आपण एकमेकांचं ऐकून घेतलं, मिरवणुकीमध्ये शांततेमध्ये सहभागी झाले तर आपली मिरवणूक अतिशय शांतपणे पार पडणार आहे. कदाचित आपण हा शब्द वापरू नये, परंतु कदाचित आपण पुढच्या जयंतीला यापैकी कोणी असू नसू आपला काही भरोसा नाही. त्यामुळे जी ही जयंती आहे ही आपण सर्वांनी शांततेत जयंती साजरी केली पाहिजे. आज गावोगावामध्ये जयंतीच्या निमित्ताने आपण या जयंतीच्या माध्यमातून करावी अशा प्रकारची एक अपेक्षा व्यक्त करतो आणि या जयंती सोहळ्याला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन मला या ठिकाणी.
की बाबासाहेब आंबेडकर यांनी दलितांसाठी काम केलं, त्यांनी मागासवर्गीयांसाठी काम केलं, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्यामधला जो काही पहिला मोर्चा हा विधिमंडळावर इंग्रजांच्या कार्यकाळामध्ये काढला होता, तो या ठिकाणी कोण्या जाती समूहासाठी न काढता या देशातील तमाम शेतकऱ्यांसाठी काढला होता. एकोणीसशे चाळीस मध्ये मुंबई कायदेमंडळावर जो पहिला मोर्चा बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला होता, तो या देशातील तमाम शेतकऱ्यांसाठी काढण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक ग्रंथ लिहिले, त्यामधील स्मॉल होल्डिंग नावाचा ग्रंथ जो की बाबासाहेब आंबेडकरांना शंभर वर्षापूर्वी ज्ञात झालं होतं की भविष्यामध्ये शेतीचे तुकडे होणार आहेत आणि शेतकऱ्यांसमोर अल्पभूधारक हे एक मोठं संकट उभं राहणार आहे. त्यावर समस्या आणि उपाय म्हणून स्मॉल होल्डिंग नावाचा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या सर्वांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही एक नाव नसून ही एक चळवळ आहे. ज्या देशा बाबासाहेबांनी अमेरिका असेल, इंग्लंड असेल, जर्मनी असेल, विविध देशांमध्ये जाऊन असंख्य असं ज्ञान संपादित केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यांनी जेवढ्या पदव्या घेतल्या त्या देखील सांगायच्या म्हटलं तर या ठिकाणी अर्धा पाऊण तास जाईल, इतक्या पद इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांनी शिक्षण घेतलं. त्यांच्या शिक्षणातील फक्त मी एक मुद्दा तुम्हाला सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस इंग्लंडच्या स्कूल ऑफ इंग्लंड लंडन या विद्यापीठामध्ये शिक्षण घेत होते, त्यावेळेस त्यांनी भारतीय रुपयाची समस्या जी काही त्या विद्यापीठाला थेसिस सादर केला, याची पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. ज्या इंग्लंडचा सूर्य, ज्या देशाच्या साम्राज्याचा सूर्य मावळत नाही इतक्या मोठ्या प्रमाणावर ज्यांचं साम्राज्य होतं, त्या इंग्रजांच्या देशामध्ये जायचं आणि त्यांच्याच विद्यापीठात शिकायचं आणि त्यांनाच सांगायचं की तुम्ही माझ्या देशाची कशा पद्धतीने पिळवणूक करत आहात. हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रॉब्लेम ऑफ रुपी या ग्रंथातून मांडलं आणि त्याचंच अनु त्याच ग्रंथाच्या आधारे पुढे भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. आणि यानंतर एक मुद्दा नाव आहे सॉरी जय भीम हंगेरी चळवळ म्हणून तेथील जिप्सी लोक आहेत त्यांच्यावर ज्या पद्धतीने चतुर्वर्ण व्यवस्थेत हजारो वर्ष भारतामध्ये अन्याय चालू होता, त्याच पद्धतीने तिथं जे विस्थापित जे काही लोक आहेत त्यांना जिप्सी म्हटलं जातं आणि त्या जिप्सी लोकांसाठी जी चळवळ उभारली त्या चळवळीला देखील नाव जय भीम हंगेरी चळवळ. ती चळवळ आज ज्या महापुरुषाच्या विचारातून आणि प्रेरणेतून चालू आहे ते नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शाळेमध्ये त्यांचे वडील सुभेदार होते म्हणून त्या ठिकाणी त्यांना ऍडमिशन मिळालं, शाळेमध्ये प्रवेश मिळाला. नाहीतर दलितांच्या मुलांना शाळेमध्ये प्रवेश सुद्धा नव्हता. बाबासाहेबांना जेव्हा प्रवेश मिळाला तेव्हा त्यांना शाळेच्या बाहेर बसून शिकावं लागलं. त्यांच्या आईनं त्यांना समजून सांगितलं की तू शाळेमध्ये जाणार आहेस, तू शाळेमध्ये शिकणार आहेस, पण अशा अशा प्रकारचा तुला त्रास होऊ शकतो, पण न घाबरता न भीता तुला हे सगळे शिक्षण घ्यावं लागणार आहे, पुढे जावं लागणार आहे. आणि हे आईच्या मार्गदर्शनातून बाबासाहेबांना जेव्हा ऍडमिशन मिळालं, शाळेमध्ये प्रवेश मिळाला आणि तितक्या जिद्दीनं त्यांनी शिक्षण घेण्याचा प्रयत्न केला, शिक्षण घेतलं. मग त्यावेळचे ते ते काही ज्या काही अडीअडचणी असतात त्या अडीअडचणी त्यांनी सहन केल्या. म्हणून बंधू भगिनींना विनंती आहे की आज लेकरांनी वेगवेगळ्या चारोळ्या सांगितल्या, त्याच्यामधून जो बोध आपणाला घ्यायचा आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. खऱ्या अर्थानं जीवनामध्ये पुढे जायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल तर आपणाला शिक्षणाशिवाय पर्याय नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशामध्ये जाऊन उच्च शिक्षण घेऊन आले, तरीही त्यांच्याशी लोकांनी त्याच पद्धतीची वागणूक दिली. ही वागणूक बदलण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं नसतं आणि त्या संविधानानुसार आज जर देश चालला नसता तर आजही आपण त्याच परिस्थितीमध्ये असतो. या गोष्टीचा तुम्ही विचार केला पाहिजे आणि निश्चित.